छत्रपती शिवाजी महाराज की.
एक महिना कार्यक्रम चालतो आनंदी गोष्टीचा आहे. फक्त आम्हाला एक तास सांगितलं होता, आम्हाला एक तास द्या, आम्ही एक तासामध्ये तुम्ही घेऊन जातो. तो एक तास आम्हाला दिला नाही. परत आमची परंपरा 40 वर्षापासून काय असं नाही, कारण रमजान ईद आणि रमजान महिना आणि शिवजयंती त्यांच्यावर कारवाई होती.
40 वर्ष जुनी परंपरा म्हणून काळजी आहे.
त्यांच्यावर कारवाई होती.
40 वर्ष जुनी परंपरा म्हणून काळजी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हर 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 हर.
आमचा मूळ मार्ग जो असतो तो खडका रोड, राजा टावर ह्या भागाने असतो. पण 40 वर्षामध्ये अजूनपर्यंत एकाही मुस्लिम बांधवांनी तिथं विरोध केला नाही किंवा अडवलं नाही किंवा कुठल्याही समाजाचा त्याला विरोध नाही आहे. एवढा असताना देखील भुसावळ PI वाघ साहेब, बाजारपेठ वाघ साहेब यांनी ती मिरवणूक थांबवली. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. कुठलाही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला नाही आहे किंवा ती परिस्थिती नव्हती, कोणाचा विरोधच नव्हता, तर कायदा सुव्यवस्था राखायचा प्रश्न नव्हता. आम्हाला साहेबांना हेच म्हणणं होतं, तुम्हाला कोणाचा दबाव होता का? ही परंपरा तुम्ही मुळीच काढली, महाराजांना तिथं थांबवलं, हा अपमान झाला. यामुळे आमची तीव्र नाराजी आहे. त्यासाठी आम्ही आज प्रांत साहेबांकडे आलो होतो. त्यांना निवेदन दिलं की या सर्व याची चौकशी करावी आणि अधिकाऱ्यावर कारवाई करावी.
अत्यंत दुर्दैवी आहे. आपल्या हिंदुत्ववादी संघटना जेवढे आहेत त्यांच्या वतीने व सकल हिंदू समाजाच्या वतीने ह्या आपल्या दिलेल्या निवेदनाला पाठिंबा आहे आमच्या सगळ्यांचा.